हॅलो, हाय, कसे आहात? मस्त ना मस्तच राहा. स्वामी महाराज तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण करते. स्वामीचरणी प्रार्थना. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि त्याचं नाव आहे adheera mom. तर मी छान अशी तयारी करून निघालेली आहे मूवी पाहायला आणि मूवी आहे त्याचं नाव आहे नाच गं गुमा. तर आम्ही सगळी फॅमिली इथे मूवी पाहायला जाणार आहे, कारण माझी मोठी बहीण आलेली आहे आणि मला तिला मूवीला न्यायचं होतं. म्हटलं चला तर काहीतरी एन्जॉय आणि काहीतरी बदल म्हणून आम्ही गेलेलो होतो सर्व मूवी पाहायला. आणि इथे मूवी जे सिनेमा हॉल जो आहे ते घरापासून अगदी जवळच आहे, काही अंतरावर. तर आम्ही पायीच निघालेलो होतो. मी, अधिरा, श्रेयस, मंजिरी आम्ही तिघं मागे होतो आणि आता पोचलेलो आहोत थिएटरला. आणि हा जो शो होता नऊ ते बारा होता आणि नऊ ते बारामध्ये सगळं जे पूर्ण थिएटर आम्ही बुक केलेलं होतं असं म्हणायला काही हरकत नाही, कारण की इत कारण मूवी नऊ ते बाराच्या मूवीला फक्त आमची फॅमिली इथे होती आणि बाकी कोणीही नव्हतं. पूर्ण थिएटरमध्ये आम्ही लेडीज, फक्त ओन्ली पाच लेडीज मूवीला आम्ही बसलेलो होतो. आतमध्ये पोहोचलो आणि लगेच मूवी चालू झाली. आमच्यासाठीच आज पूर्ण टॉकीज ओपन होती असं म्हणायला काही हरकत नाही. आता मूवी चालू झालेली आहे आणि सुरुवातीचा मूवीची सुरुवातच उठण्यापासून सुरू झालेली होती. जे आपलं सामान्य म सामान्य लोकांचं जे आयुष्य असतं त्याच हिशोबाने हा मूवी बनवलेला आहे. आणि कामवाल्या बाईला किती महत्त्व आहे आपल्या लाईफमध्ये आणि वर्किंग वुमनला, याचं सविस्तर वर्णन या पिक्चरमध्ये केलेलं आहे. आणि प्रत्येक महिला काम करून किंवा वर्किंग वुमन किंवा ती बाहेर जॉब करून घरातली कामं कशा प्रकारे हँडल करते किंवा ती कामवाली बाई आली नसेल तर ती कशी मॅनेज करते किंवा आल्यानंतर तिला किती लोड पडतो, हे संपूर्ण जे वर्णन आहे या मूवीमध्ये दाखवलेलं आहे. आणि शहरामध्ये बऱ्यापैकी कामवाल्या बाईला खूप प्राधान्य दिलं जातं असं मला तरी वाटतं. त्या हिशोबाने हा मूवी बनवलेला आहे. तसा मूवी पाहायला गेला तर खूप छान होता आणि स्टार्टिंग आणि एंडिंग मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. हे लास्ट एंडिंगचं गाणं आहे आणि मस्त आहे हा मूवी. तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही नक्की बघू शकता. घरी आल्यानंतर मुलं खूप थकलेली होती आणि मस्त्या करायला ती एक नंबर. त्या दिवशी ताई निघाली माहेरी जाण्यासाठी. तिला पोहोचवण्यासाठी मी आलेली होती बस स्टँडवर आणि प्रचंड प्रमाणात ऊन होतं. सकाळी सकाळी नऊ वाजताच त्यांची बस लागलेली होती आणि मी निघालेली होती घरी जाण्यासाठी. आणि घरी गेल्यानंतर मला फार बोर होत होतं, कारण त्यांचा दोन तीन दिवसाचा सहवास आणि त्यांची दंगा मस्ती आणि घर कसं भरलेलं वाटत होतं. मग मला फार बोर होत होतं. त्यामुळे मग मी आवरलेला होता आज इयरिंगचा स्टोरेज. आणि हे जे इयरिंगचा स्टोरेज होता तो मी ऑनलाईन मागवलेला होता. खूप मस्त आणि छान आहे हा. तुम्हाला मागवायचा असेल तर तुम्ही नक्की परचेस करू शकता.
कारण हा जो अधिराकडून पडलेला होता आणि मी तसाच अधीराने त्याच्यामध्ये कानातले टाकून जे आहेत ते व्यवस्थित ठेवून दिलेलं होतं. मग म्हटलं आज बोर होत होतं म्हणून हा स्टोरेज जो आहे तो छान असा व्यवस्थित लावून घेतला. आणि बरेचसे जे माझ्याकडे मंगळसूत्र वगैरे होते ते सुद्धा व्यवस्थित लावून घेतले. साडी वगैरे घातल्यानंतर काहीतरी लांब मंगळसूत्र असायला हवं म्हणून मी हे एक्स्ट्रा परचेस केलेले होते. बरेचसे लांब मंगळसूत्र माझ्याकडे आहेत आणि काही शॉर्ट पण आहेत. तुम्हाला जर पाहायचे असतील तर मला नक्की कमेंट करा. संपूर्ण जो स्टोरेज बॉक्स आहे तो व्यवस्थित आवरून झालेला आहे आणि व्यवस्थित कानातले सुद्धा ठेवून दिलेले आहे. मग नंतर अधिराला लागली होती छोटीशी भूक. म्हटलं चला तर आज काहीतरी वेगळं बनवूयात म्हणून मी केलेले होते मोमोज. आणि माझ्याकडे थोडीशीच पत्तागोबी अवेलेबल होती म्हणून मी तीच घेतली. पत्तागोबी आणि शिमला मिर्च माझ्या फ्रीजमध्ये होती म्हणून पत्तागोबी जी आहे ते खिसून घेतली. आणि मला अधिराची मदत होत आहे, कारण मुली असतात ना प्रत्येक कामामध्ये आपली मदत करायला, तशी ही पण आलेली आहे. मम्मा मला काम दे, मी पण तुझी मदत करते असं म्हणत तिने मला खिसून दिलेलं आहे. आणि मी आता शिमला मिरचसुद्धा कट करून घेतलेली आहे. आपण आपल्या अंदाजेनुसार इथे शिमला मिर्च आणि पत्तागोबी बारीक करून टाकू शकतो. आता इथे मी टाकलेलं आहे चवीपुरतं मीठ आणि यामध्ये मीठ टाकून दिल्यानंतर आपल्याला हे पंधरा मिनटं तसंच ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून हे पत्तागोबीमध्ये मीठ ऑब्झर्व होईल आणि त्याला पाणी सुटेल. मग नंतर मी घेतलेला आहे मैदा. मैद्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे, तेल टाकून आता व्यवस्थित आहे आणि भिजवल्यानंतर आपल्याला साधारणतः हे सुद्धा वीस मिनटं आपल्याला मुरू द्यायचं आहे. छान असा आपला जो मैदा भिजवलेला आहे तो पण छान असा सेट होऊन जाईल. आणि या प्रकारे तुम्ही मैदा भिजवू शकता, जास्त कडक पण नको आणि जास्त नरम पण नको. आणि हे आता मी पंधरा ते वीस मिनटासाठी साईडला ठेवून देणार आहे. आणि ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्या पत्तागोबीला भरपूर प्रमाणात पाणी सुटलेलं आहे. आणि हे सगळं जे पाणी आहे ते हाताने दाबून काढून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले जे मोमोज आहे ते ड्राय आणि छान होते. तर पत्तागोबीमधून संपूर्ण जे पाणी आहे ते काढून टाकायचं आहे, जेणेकरून ते ड्राय होईल. मग आपल्याला लसण आणि अद्रक हे कट करून घ्यायचं आहे, पेस्ट करायची नाही आहे. आणि एक चमचा लसण टाकलेला आहे, एक चमचा अद्रक पेस्ट अद्रकचे तुकडे टाकलेले आहे बारीक केलेले, आणि एक कांदा टाकलेला आहे, कोथिंबीर टाकलेली आहे आवडीनुसार. हे सगळं बारीक करून टाकल्यानंतर सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि चवीसाठी मी इथे टाकलेले आहे ग्रीन चिली सॉस. हे संपूर्ण आपल्याला हाताने व्यवस्थित एकजीव करायचं आहे. मी इथे हिरवी मिरची टाकलेली नाही आहे, कारण अधिरा आणि अधिराचे फ्रेंड्ससुद्धा इथे मोमोज खायला आलेले होते, म्हणून मी याच्यामध्ये काहीच टाकलेलं नव्हतं. ग्रीन चिली सॉस टाकलेला होता आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आणि मैद्याच्या छोट्या छोट्या ज्या पुऱ्या आहे त्या करून घेतल्या.
छोट्या छोट्या गोल पुऱ्या लाटून घेतल्या, एकसारख्या लाटलेल्या होत्या, जास्त जाडही नको आणि जास्त पातळही नको. आणि त्याच्यामध्ये हे मिश्रण भरून घेतलं आणि भरल्यानंतर आपल्याला दोन बोटांमध्ये गॅप ठेवून असं दाबून घ्यायचं आहे. आपण उकडीचे मोदक करतो त्या टाईप आपल्याला हे मोमोज तयार करून घ्यायचे आहे. वरती शेंडा जो येईल त्याला दाबून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता या प्रकारे तुम्ही मोमोजला आकार देऊ शकता. आणि मोमोज करण्याची पद्धत ही खूप सोपी आहे आणि खायलाही खूप टेस्टी आहे. फ्राय करायची गरज नाही आहे, तुम्ही याला स्टीमसुद्धा करू स्टीम करा स्टीम केल्यानंतरही खूप छान लागतात. तुम्ही तुमच्या मुलांना हे नक्की देऊ शकता. ऑइली पण नाही आहे आणि खायला पण टेस्टी आहे. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. आणि मुलांना पण जर तुम्ही या प्रकारे जर मोमोज करून दिले तर मुलांच्या पोटामध्ये सुद्धा भाज्या जातील. तुम्हीला जर आवडत असेल तर तुम्ही बऱ्याच इथे भाज्या ॲड करू शकता. इथे माझे संपूर्ण जे मोमोज आहे ते तयार झालेले आहेत आणि या प्रकारे आकार दिलेला आहे. एका भांड्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे उकळण्यासाठी आणि त्यावर आता ठेवलेलं आहे चाळण आणि त्याला लावून घेतलेलं आहे तेल. लावल्यानंतर आपल्याला सं संपूर्ण जे मोमोज आहे तयार केलेले ते ठेवायचे आहे चाळणमध्ये. आणि तुम्ही बघू शकता सगळेच जे मोमोज आहे ते व्यवस्थित इथे ठेवून दिलेले आहे आणि वरतून आपल्याला ठेवायचं आहे झाकण. झाकण ठेवल्यानंतर आपल्याला हे दहा मिनटं होऊ द्यायचे आहे आणि ते कसे झाले हे आपण ओळखायला सुरीचा वापर करू शकतो. आता संपूर्णचे दहा मिनिटानंतर झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकताय आपले जे संपूर्ण जे मोमोज आहे ते तयार झालेले आहे आणि त्याला अशी खूप छान अशी गोल्डन शायनिंग येते. समजून जायचं की आपले हे झालेले आहे. आणि तो आपले जे मोमोज आहे हे देवासाठी आपण ठेवणार आहोत, कारण मला कुठलाही पदार्थ झाल्यानंतर देवाला टेस्ट करायला नक्की द्यायला आवडतो. आता लाईट गेलेली आहे आणि आता मी हा व्हिडिओ शूट करते, देवाला नैवेद्य दाखवते आणि नंतर सर्व करते. चला तर मग पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि काळजी घेत राहा. कसा वाटला व्हिडिओ मला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.